मोरया मोरया मी बालतानी तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाल तू घाल.
अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. बोला गणपती बाप्पा नमस्कार साई भक्त हो, आजचा आमच्या मानाच्या पालखीचा दुसरा दिवस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बरोबर पाच वाजता बाबांचं निशाण हे प्रस्थान झालंय.
गणपती मोरया.
बाबांची पालखी प्रस्थान झाली आहे. बाबांची पालखी आता मागे आहे. थोडासा अंधार आहे म्हणून आपण ते कव्हर केलं नाही, पण दुसऱ्या दिवसाच्या व्लॉगला आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. मी तुम्हाला काल शब्द दिला होता की आजच्या व्हिडिओपासून उर्वरित राहिलेल्या आठ दिवसांमध्ये काहीतरी नाविन्य असेल, तेव्हा आपण दररोज वेगवेगळ्या विषयांसोबत येणार आहोत. तेव्हा या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. बोला साईनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
दुसऱ्या दिवशीचे जे निशाण सकाळी पाच वाजता प्रस्थान झालं ते निशाण आता आपल्या थोड्याशा दहा मिनिटाच्या विश्रांतीच्या ठिकाणी येत आहे. ओम साईराम. दुसऱ्या दिवशी जी पा पालखी सकाळी जी प्रस्थान झाली त्या पालखीचा मान आपल्या सिद्धिविनायकाच्या सोनारी गावातील साई भक्तांचा आहे. तर आपल्या पाठीमागून आता पालखी आणि बाबांचं रथ आपण बघू शकतो. ही आहे बाबांची पालखी सोनारी गावातल्या साई भक्तांच्या. बरं बघा, बाबांचं दर्शन घेणं हे काही सोपी गोष्ट नसते. आता रस्त्यामध्ये जाणारी हे जे भक्त आहेत, अचानक त्यांना बाबांची पालखी दिसली आणि आता त्यांना देखील दर्शन करण्याचा योग या ठिकाणी आलाय. एक नशिबाचा भाग असतो असं म्हणतात. हे बघा, हे जे आहेत ते सकाळ सकाळ मच्छी खरेदी करून आले, पण जाताना त्यांना बाबांची पालखी भेटली, बाबांच्या पालखीचं दर्शन केलं, बाबांना हार टाकला आणि आता पुढील प्रस्थान. म्हणून सांगतात ना की बाबांची शिर्डी, बाबांचं दर्शन हे प्रत्येकाला नाही, तो एक योग असतो. तो योग नमस्कार मित्रांनो, आता आपण पुढील जो प्रस्थान होणार आहे या पाठीमागून आपण बघतोय ना, हा शिलफाट्याच्या दिशेने जाणारा रस्ता आहे. तर पुढचा जो प्रस्थान शिलफाट्याच्या दिशेने आपला होणार आहे, पदयात्रे सगळे या बाजूला असणार आहेत आणि इथून पुढचा प्रस्थान शिलफाटा रोड. ओम साईराम. पुढचा प्रस्थान हायवे क्रॉस करताना बघा कशा पद्धतीने काळजी घेतली जाते.
साईराम साईराम, ओम साईराम,
ओम साईराम,
ओम साईराम. ओम साईराम,
राम, ओम साईराम,
साईराम.
हो चला चला.
ओम साईराम, ओम साईराम.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम, ओम साईराम, साईराम. उरण ते शिर्डी या पदयात्रेला आज जवळजवळ चोवीस वर्ष चालू आहे. पहिली पाच वर्ष सोडली तर मला या पदयात्रेत जवळजवळ आज अठरा एकोणीस वर्ष व्हायला आले. या एकोणीस वर्षात मला या पदयात्रेत जसे काही दुःखाचे प्रसंग आले, त्याच्या पण सुखाचे पण प्रसंग मला या बाबांच्या सानिध्यात जाणवले. मला स्वतःवर माझ्यावर काही प्रसंग या पदयात्रेत आले होते, परंतु बाबांच्या या कृपेने माझ्यावर ते प्रसंग बाबांनी तारून नेलेले आहे. त्याच्यामुळे मला ही पदयात्रा आज शेवटपर्यंत, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मी ही पदयात्रा सोडणार नाही. त्याच्यानंतर
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आम्ही दरवर्षी साईवारी करतो, पायी चालत शिर्डीला येतो. लोक आम्हाला म्हणतात की तुम्हाला काय मिळतं साईवारी करून पायी चालत येऊन? तर आम्ही त्यांना म्हणतो की आम्हाला काही मिळत नाही, पण आम्हाला कशाची कमीही पडत नाही. ओम साईराम,
ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. आम्ही दरवर्षी बाबांची वारी करतो. प्रत्येक वेळेस आम्हाला विचारलं जातं, तुम्हाला वारी करून मिळतं का? तर अत्याधुनिक युगामधलं जर सांगायचं झालं तर आपण जर चार्जिंगची गाडी घेतली तर ती चार तास चार्ज केल्यावर एक तास चालते. पण आम्ही वर्षभरात नऊ दिवसाची वारी केल्यावर आम्ही व- नऊ दिवसाच्या वारीवर एक वर्ष पूर्ण काढतो. त्याच्यामुळे जे सुख आहे नऊ दिवस चालून बघा, वर्षभर तुमची बॅटरी चार्ज राहील. ओम साईराम, ओम
ओम साईराम. आला बहर त्या साड रानात, आला बहर त्या साड रानात, साई ग साई दिसत ग लिंबाच्या पानात, बाई ग साई दिसत ग लिंबाच्या पानात. गुरुचरणाशी राहून केले अर्पण हे तन मन, गुरुचरणाशी राहून केले अर्पण हे तन मन. काया नाहुनी निघते ध्यानात, काया नाहुनी निघते ध्यानात. बाई ग साई दिसत ग लिंबाच्या पानात, बाई ग साई दिसत ग लिंबाच्या पानात. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम.
नमस्कार मित्रांनो, आता आपली जी पालखी आपण जिथे पाहिली तिथून आता पुढे प्रस्थान झाले आहे आणि पुढे प्रस्थान झाल्यानंतर कल्याणच्या अगदीच अलीकडच्या बाजूला प्रीमियर कॉलनी या ठिकाणी डॉक्टर सुनीता पाटील दरवर्षी आपल्या मानाच्या पालखीचं स्वागत करतात. इथे बघा, आता पालखीच्या स्वागतासाठी रांगोळ्या आणि आतमध्ये एक वेगळी जय्यत तयारी त्यांनी केलेली आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघणारच आहोत की आतमध्ये नेमकी स्वागताची कशी तयारी केली आहे. चला. आपल्या साई भक्तांच्या वतीनं मानाच्या पालखीचं हे स्वागत या ठिकाणी सुरू आहे.
परब्रह्मा श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. sai baba की जय. साईनाथ
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
sai baba की जय. साईनाथ महाराज की
जय.
ओम साईराम, ओम साईराम.
श्री साई लक्ष्मी श्री साई अमर्त्याय नमः. ॐ श्री साई मर्त्याभय.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक महेशदादा पाटील तथा माजी नगरसेविका डॉक्टर सुनीताताई पाटील यांच्या वतीनं दरवर्षी आपल्या मानाच्या पालखीच्या सर्व साई भक्तांचं स्वागत केलं जातं आणि येथे त्यांचा पाहुणचार केला जातो, अल्पोपहार दिला जातो. आज त्यांच्याकडून पाणी असेल, चहा असेल, शीतपेय असेल आणि उत्कृष्ट अशी मिसळपाव आज या ठिकाणी त्यांच्या वतीने दिले जात आहे. आपण बघू शकतो इतका ही खरी साई सेवा आहे. जिथे भेटेल तो साई भक्त साई पदयात्रींची आणि बाबांच्या पालखीची सेवा करत असतात. मग तुम्ही उरणमध्ये असा, कल्याणमध्ये असा, तुम्ही कसारा घाटात जा, घोटीमध्ये जा किंवा मग अगदी बाबांच्या शिर्डीच्या नगरीमध्ये जा, मानाच्या पालखीचं स्वागत सगळीकडे केलं जातं.
सद्गुरु साईनाथ महाराज की. सद्गुरु साईनाथ महाराज.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तसेच या ठिकाणी महेशभाई दादा पाटील साहित्य पण होतो. आपण गेल्या वर्षी पण या ठिकाणी आम्हाला उपस्थित दाखवली. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. महेश दादा पाटील, अजित पाटील, उपाध्यक्ष अजित पाटील यांनी महेश दादा पाटील यांना चहा देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे. त्याला श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साईनाथ महाराज की जय. उज्ज्वला.
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. ठाकूर आपल्या शुभ हस्ते.
नमस्कार, ओम साईराम. आता आपण दुसऱ्या दिवसाच्या दुपारच्या विश्रांतीपासून पुढे जाणार आहोत. दुपारची विश्रांती सोनारपाडा या ठिकाणी साईबाबा मंदिरामध्ये होती. इथून पुढील प्रस्थान आपल्या महागणपती चिरनेर गावाच्या साई भक्तांचा असणार आहे. चिरनेर गावातल्या साई भक्तांचा उत्साह आपण दरवर्षी वेगळ्या पद्धतीनं बघतो. आजही त्यांची एक जोरदार तयारी असणार आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही. तर त्यांच्यासोबत त्यांचा पालखीचा मान असेल. आपण पुढील प्रस्थान या ठिकाणी करणार आहोत. कल्याण भिवंडी बायपास रोड जो आहे त्या ठिकाणी आपल्या एका मोकळ्या मैदानावर आपला आजचा रात्रीचा मुक्काम असणार आहे. तर इथून जो पुढचा प्रवास आहे तुम्हाला आमच्यासोबत करायचा आहे. माझ्या चिरनेर गावातल्या सगळ्या साई भक्तांना पालखीचा मान आणि प्रस्थान करण्यासाठी आपण शुभेच्छा देऊया. आणि रस्त्यामध्ये आज आपल्याला जाताना कल्याण शहर लागणार आहे, तर कल्याण शहरामध्ये कोणकोणत्या ठिकाणी आपण थांबणार आहोत, काय काय गोष्टी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहू पाहत राहूया. ओम साईराम. नमस्कार साई भक्त हो, ओम साईराम. आज आपल्या महागणपती चिरनेर गावातल्या साई भक्तांचा मान आहे पालखीचा. पण या पालखीमध्ये यंदा प्रथमच मयूर मोकल ही व्यक्ती असणार आहे. आता ही व्यक्ती त्यांची ओळख तुम्हाला सांगतोय. देशातले सर्वोत्तम व्यावसायिक उद्योगपती म्हणून ज्यांची रिलायन्सची खास ओळख आहे, त्या रिलायन्स कंपनीचे ओनर अनंत अंबानी यांच्यासोबत ज्यांना सहा वर्ष त्यांच्या बॉडीगार्ड म्हणून त्यांना काम केलेलं आहे. तर आम्हाला देखील अभिमान आहे की आपला एक उरणचा सुपुत्र, चिरनेर गावातला सामान्य गावातला एक सुपुत्र आज इतक्या मोठ्या कंपनीच्या एका मालकासोबत त्यानं सहा वर्ष काम केलं आहे. तुमचा वारीचा हा पहिला वर्ष आहे, बाबांनी तुम्हाला बोलवणं दिलं आहे, कसा दोन दिवसाचा अनुभव राहिला आहे तुमचा?
अ, ग- खूपच छान अनुभव आहे. मग अ, अ, श- उरण ते शिर्डी साई पालखी, अ, मला या पालखीमध्ये सहभाग व्हायचाच होता आणि त्याबद्दल मला यावर्षी संधी मिळाली आणि ती माझी पूर्ण करण्याची इच्छा आहे की खूपच म्हणजे मला दोन दिवस काहीच वाटलं नाही. असं वाटलं होतं पहिल्या दिवशी खूप घाबरलो होतो काय मी जातो की नाही जात, पण खरंच साईबाबा आणि माझी एक इच्छा होती, मी एक बोललो होतो साईबाबांना का मी एक वर्ष तरी मी चालत येईल म्हणून, आणि ती माझी इच्छा पूर्ण करतोय साईबाबा. एवढंच.
मनात प्रत्येकाच्या इच्छा असते, पण प्रत्येकाला येताच येतं असं नाही. जेव्हा त्यांचं आमंत्रण येतं ना तेव्हा प्रत्येकजण बाबांच्या पालखीमध्ये आणि शिर्डीला पोचतो. असाच एक अनुभव तुमचा आम्हाला या ठिकाणी साई भक्तांना सांगावासा वाटतंय. ज्या ठिकाणी तुम्ही काम केलंय ना त्याहीपेक्षा मोठ्या मोठ्या ठिकाणी तुम्ही काम करावं अशा आमच्या या सगळ्या श्री साई सेवा मंडळाच्या वतीनं आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतोय. आणि खास शुभेच्छा तुमच्या सगळ्या साई भक्तांना. आज तुमच्या पालखीचा मान आहे, तुम्ही उत्तमरित्या पुढचा प्रवास करावा आणि महागणपती बाप्पाचं नाव आपण या ठिकाणी जयघोष करूया. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मित्रांनो, आता आपण बघतोय समोर हा पत्री पूल आहे. आता आई तिसाई देवी उड्डाण पूल या नावानं ओळखला जातो. या भागामध्ये आता ही मानाची पालखी आली आहे आणि तिचं निशाण त्या ठिकाणी आता पोहोचलं आहे. पाठीमागून आता एक एक करून साई भक्त आपल्याला दिसतील. थोडासा रश एरिया आहे, ट्रॅफिकचा एरिया आहे, म्हणून या ठिकाणी पालखी देखील थोडीशी सावकाश येताना आपल्याला पाहायला मिळेल. अं, आपली ही पालखी आता मागून येताना आपल्याला दिसते. हा साई भक्तांचा उत्साह बघायला मिळतोय. ओम साईराम.
महाराज की जय.
नमस्कार साई भक्तांनो, काल आणि आज भरपूर गरमी आहे आणि त्या गरमीचा त्रास थोडासा सगळ्या साई भक्तांना जाणवतोय. आज तर विचार न करण्यापलीकडे गरमी होती, त्यामुळे आत्ताही आम्ही थोडंसं स्वतःला शांत करतोय, थंड करतोय. Banana milkshake. Chhatrapati Shivaji महाराजांना मानवंदना देत आपल्या बाबांची पालखी पुढे येत आहे. निशाण
sai baba की साईनाथ महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की
sai baba की.
नमस्कार साई भक्तांनो, आपण आता दु दुपारच्या विश्रांतीच्या ठिकाणातून जी पालखी प्रस्थान केली ती आता आपण पोहोचलोय ठीक आपल्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी. आता रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी इथे अंगावर छप्पर नाही, आज पूर्णपणे आपल्याला मोकळी हवा आणि मोकळा श्वास, कारण आभाळाच्या छत्रछायेखाली आपल्याला आज झोपायचं आहे. चंद्र निघालाय, चांदण्या निघाल्यात आणि सगळ्या गोष्टी आपल्याला आता परस्पर त्याचा अनुभव आपल्याला प्रत्येकाला घ्यायचा आहे.
दिवसभर गरमीनं परेशान भरपूर केलं. दोन ते तीन दिवस तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सगळीकडे उमस जास्त आहे, गरमी जास्त आहे. तर इथे थोडीशी अपेक्षा आहे की रात्री थोडीशी थंडी पडेल आणि त्या थंडीमध्ये झोपण्याचा, कुरकुरीत थंडीमध्ये झोपण्याचा जो आनंद आहे तो इथे आम्हाला घेता येईल. पण अजून तरी चित्र असं वाटत नाही. आता अंधार पडला आहे पण अजूनपर्यंत अंगातून घाम निघतोय, याचा अर्थ आजही तशीच परिस्थिती होते का बघूया. नऊ दहा दरम्यान जर थंडी पडली तर त्याचा आनंद घेता येऊ शकतो. तर पाहत राहा ही व्हिडिओ. अजून दोन ते तीन गोष्टी तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोय. बरं, रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी बाबांची ही पालखी आहे. पाठीमागे बघा, हा डोक्यावर माझ्या चंद्र आहे आणि इकडे आता मंडळी रात्रीची विश्रांती करताय. सगळ्या बाजूला जिथे मिळेल त्या जागेवर विश्रांती घेत आहेत. या बाजूला देखील आपण आता कोण कोण कुठे झोपलंय ते बघणार आहोत. <laughs>
काढली
बरा आहे या थंडीला.
आपला रिक्षाचा शोरूम होता तिथं. दादा मला इकडं मारायला दाखव पहिला का
जंगली.
अ, मित्रांनो, तुम्हाला मी एक का काल गोष्ट सांगितली होती की आपल्या येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन गोष्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर मी बघायला नाही, मला ऐकायला आवडेल किंवा तुमच्याकडून मला ते अनुभवायचं आहे. तुम्हाला एक गोष्ट करायची आहे, मानाच्या पालखीचा यंदाचा हा कितवा वर्ष आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. मानाच्या पालखीमध्ये कधी तुम्ही आलात का हे देखील आम्हाला कळवा. आणि जर या पालखीमध्ये नसाल तर कधी साईवारी केली आहे का याचा एक सुखद अनुभव तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या नावासहित टाका, जेणेकरून तुमचा अनुभव देखील मी तुमच्या नावासहित पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ शकतो. कारण आपला संपर्क आता फक्त व्हिडिओच्या माध्यमातून आहे, त्यामुळे ज्यांच्या अनुभवाच्या व्हिडिओ आपण घेऊ शकतो त्यांच्या घेऊ शकतो, पण ज्यांना दिंडीमध्ये आपण जे दिंडीमध्ये आले नाहीत किंवा जी माणसं अनुभव सांगू शकत नाहीत त्यांचे जे अनुभव आहेत ते आपण कमेंटच्या माध्यमातून घेऊ आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ते अनुभव मी माझ्या पद्धतीनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या गोष्टी तुम्ही जरूर फॉलो करा आणि पाहत राहा आपला चॅनल, लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी तुमच्या प्रश्नांची देखील आणि तुमच्या उत्तरांची देखील वाट बघतोय. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तुर्तास या व्हिडिओला आपण निरोप करूया. ओम साईराम.